कळंब येथे नागपूर महामार्गावरील अपघातात बैलबंडीला चारचाकी वाहनाने उडवले, सहा जण जखमी तर एका बैलाचा मृत्यू. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, BLUE STORM TV NEWSमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रामभाऊ भोयर यांच्याकडून. भरधाव चारचाकी वाहनाने बैलबंडीला मागून जोरदार धडक दिली असता या घटनेत सहा जण जखमी झाले. यातील दोन महिला अत्यवस्थ आहे. ही घटना रविवारी सायंकाळी साडेसहा वाजताच्या सुमारास कळंब नागपूर रोडवरील श्याम केवटे यांच्या शेताजवळ घडली. या घटनेत एक बैल जागीच ठार झाला तर दुसरा गंभीर आहे. जखमीमध्ये रामचंद्र राऊत वय वर्ष पासष्ट, शोभा रामचंद्र राऊत वय वर्ष साठ, जया मंगेश चेहरे वय वर्ष तीस, यश मंगेश नेहारे वय वर्ष सहा, आयुष मंगेश नेहारे वय वर्ष पाच व रोशनी सूर्यभान वाघाडे वय वर्ष अकरा, राहणार मोठा मारुती परिसर कळंब यांचा समावेश आहे. रामचंद्र राऊत हे शेतातून भाजीपाला घेऊन बैलगाडीने कळंबकडे येत होते. दरम्यान मागून भरधाव येणाऱ्या एम एच शून्य दोन डी झेड सव्वीस अठ्ठ्याऐंशी या चारचाकी गाडीने जोरदार धडक दिली. चारचाकीच्या धडकेत बैलबंडी दोनशे फूट दूर फेकली गेली. या घटनेतील जखमी जया नेहारे व रोशनी वाघाडे अत्यवस्थ आहे. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांनी मदतीसाठी धाव घेतली. जखमींना प्रथम कळंब येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. प्रकृती गंभीर असल्यामुळे सर्वांना यवतमाळ येथे हलवण्यात आले. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा BLUE STORM TV NEWS.